काय बनवलंय तू?
या पालकाच्या भाजीची भजी, पालक भाजी.
बघू इकडं दाखव.
हे का पालक भाजीची भजी बघा.
बघा आमच्या आकाने आता मस्त अशी भजी बनवली तर कुरकुरीत.
पालक भाजीची बघा क ह्या का असं भुगा होत आहे का,
एक दाखव तोडून आका दाखव. कुरकुरीत
कुरकुरीत भुगा झाला. ह्या ह्या का कसली झाल्यात बघा.
असं चुरून दाखव. हा चला आता कशी बनवायची सांगा आका.
हा
चला आता मस्त रेसिपीला सुरुवात करू. आकाने छान अशी भजी बनवल्यात.
हम्म.
आज काय बनवायचंय?
आज बनवायचे एक पालक आणलाय, पालकाची भजी करायची.
हां हम्म पानं एवढी मोठी म्हणजे अख्खीच भरून करायची का?
त्याला एक पान, हा हा अशी पानं पीठ लावायचं आणि तव्यात सोडायचं.
हा का, बरं चालतंय.
हम्म. त्याला घेतली मिरची, हिरवी मिरची, लसूण, जिरं, ओवा, मीठ, हळद.
हां साहित्य सांग. हम्म हम्म
ही बारीक करायचं सगळं. ही जवा गव्हा ह्याचं पीठ आहे डाळीचं, हा त्याला लावाय.
हरभरा डाळीचं पीठ.
ही ही बारीक करून त्यात मिसका करायचा आणि मग पानाला लावायचं.
बरं. हां म्हणजे आता पान कापायची नाहीत, ती बारीक करायची नाही.
हा नाही कापायची.
बरं चालतंय चला.
ही मिरची बारीक करून घ्यायची आणि मग लावायचं त्याला.
हां बरं चांगला आहे का भजी पालकाच्या का?
हा चांगली होत्यात.
खुसखुशीत खमंग.
ती चांगली भजी होत्यात, कडक होत्यात. बघा खाऊन करून खाल्ल्यावर सांगा.
बरं चालतंय. आता ह्यात हिरवी मिरची, लसूण, जिरी आणि ओवा टाकले आणि थोडंसं मीठ टाकायचं चवीप्रमाणे.
हा मीठ टाकाय.
आता हे बारीक करून घेऊ आपण.
ह्या का ह्या पिठात ही बारीक मिरची, ही जिरी बारीक केलेला या पिठात टाकून घ्यायचं.
हां बरं डाळीच्या ना.
हा
पालकाला पण चव असते आका, आहे का नाही?
हा
पालक पण चवदार लागतो आहे का नाही?
लागतो.
आता मस्त ह्याच्यात टाकून घेतलं आता.
पिठात ही मिरची ही मिसळून घेतली. आता ही असं कालून पाणी ओतून हळद टाकली. आता आता हे हे करायचं पीठ घट्ट करायचं.
हां म्हणजे त्याला लागन तसं करायचं पानाला ना.
सरबरीत करून भिजून द्यायचं जरा आणि मग लावायचं पानाला.
हा ना.
तर सरबरीत पीठ केलं का नाही म्हणजे पान घ्यायचं आणि त्यात बुडवायचं आणि मग त्याला सोडायचं.
हा ना.
मनाने पीठ लागतं त्या पानाला असं सरबरीत केल्या.
हा का तुला कोण शिकवलं अशी पालकाची भजी हिन होय ग?
तर केली पहिली म्हातारी माणसं रानात आणून करायची, त्याचंच बघायचं.
हां हां
आज्या होत्या आम्हाला, चुलत्या होत्या, त्या सांगायच्या असं करायचं तसं ध्यानात धरायचं.
हां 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 बरं ध्यानात धरले ग.
ध्यानात धरावं लागतं.
पंच्याहत्तर वय झाले आमच्या आकाचं, ऐंशी का?
ध्यानात राहिलं पाहिजे होय.
ध्यानात राहायला राहतं केलेलं,
हम्म.
ध्यानात कसं राहत नाही.
हम्म, हुशार आहे तू आका.
सर हृदयात मांडून ठेवावं लागतं, कसं करायचं, कसं वागायचं, कसं खाऊ घालायचं माणसाला.
मग काय कला जात नाही आपली होय.
कशी जाईन एकदा शिकलेली मस्त जाईल.
नाही ना. हम्म.
त्याचा विचारच नाही केला. देणी म्हण नाही आणल्यावर विसरत की त्याचं पाहिजे तेव्हा ती ध्यानात राहतं.
हा ना. नाद करून खायचा.
नुसत्या बघण्याला तरी काय केलं.
हा ना.
आता हे असं ह्यात पान बुडवायचं आणि तेलात टाकायचं.
हम्म.
ह्या का त्या मनाने त्या पानाला पीठ लागतं.
हम्म. बरं चालतंय.
ह्या का असं सर्वरीत केलंय.
हम्म.
आता ह्यात काय नाही करायचं, नुसतं पान बुडवायचं पिठातून तेलात सोडायचं.
हा ना.
हा करीत जा, खात जा.
हा.
चांगलं असतं घरातली घरात करायचं, खायचं, बाहेरला आणि जाऊ नका खायला.
हा, आमच्या आकाचं ऐका.
हा
आका चांगलं सांगते आमचे.
घरातले एका बाहेरचं एकाचं आणताना घरी सगळी खात्यात.
हा ना.
मग
हम्म, हम्म, चालतंय. झालं का मस्त भिजून पीठ?
झालं की एक बेसन पीठ खलिवलेलं चांगलं झालंय.
हां. हम्म. हम्म.
या पानं धुवून घेतल्यात, कुरडी झाल्यात आता.
हम्म.
आता बेसन पीठ लावून तळायचं.
चालतंय. इथं तर मस्त असं कढई तापली आहे का नाही?
हम्म, ह्या का असं.
हं, असं धरायचं घोळून त्यात आहे का नाही?
हम्म.
हं, आका दोन सोडून घेतलं.
हा
थांब थांब, तळू दे आता.
दोन वेळ बस बस.
हं. मस्त चरचरीत अशी. हं.
हम्म, फुगली की.
हं. मस्त टम फुगल्यात.
मग काय.
मस्त झाल्यात कुरकुरीत. हं.
हा एक
वास भारी येतोय आका भज्या तुझ्या.
मग
मग आमच्या आकाच्या परी छान असे भजे. आता काढायचे का आका भजे?
मग काय येत
हं, काढ आता. मस्त असा गोल्डन कलर आलाय का.
बघा
हं.
झालं.
हं. नितळलं का?
हा
हं, काढ.
बघा.
बघा आमच्या आकाची मस्त भजी आता आज सोडून घेते त्याच्यात. आका झाली का भजी?
हा झाली बघा. बघा भजी कसली झाल्यात ती, हो का.
बघा किती कुरकुरीत लागतात हा.
हम्म, कडक.
कडकमध्ये मस्त अशी आकाने भजी केलेली आहेत.
नाही नाही म्हणून खाल्लं माझ्या नातीने परताना.
खाल्लं का? हं.
हे का कसली भजी ती, असले भजी खाल्ल्यावर चव येते.
हम्म, एक पान दाखव असं भज्याचं.
आणि बघा कशी भजी झाली ती, हो का.
हम्म, कुरकुरीत कुरकुरीत भजी झाले.
हातात घेतलं तर मोडत आहे.
हम्म.
किती झाल्यात मऊ मीन, हो का बघा.
हां.
बघा कसली झाल्यात काय सांगा. परत भेटू दुसऱ्या हेडेवला.
हा, चालतंय.